यांच्या माध्यमातून त्या सोनपेठ शहराचीच नव्हे, पाथरी विधानसभेच्या विकासाची घोडदौड, विकासाची गंगा आणण्याचा प्रयत्न त्यांचा या ठिकाणी अहोरात्र परिश्रम घेऊन तो चालू आहे. मला जास्त काही सांगायचं नाहीये. या ठिकाणी दादा, तुम्ही आम्ही सोबत असताना 1999ला ह्या नगरपालिकेचा धुरा आपण हाती घेतला. पाहता पाहता त्याला 22 वर्षाचा कालावधी झालाय. 2016ची निवडणूक पाहिल्याच्या नंतर 2025 होतोय आता. या सोनपेठ नगरीच्या तमाम माता भगिनींना मूलभूत मूलभूत सुविधा देण्यासाठी 4 वर्षाचा कालावधी या प्रशासकाचा असताना सुद्धा या सोनपेठ शहरातला सर्वसामान्य नागरिक कुठल्याही प्रकारच्या विकासाच्या माध्यमातून वंचित राहिला पाहिजे. आणि माझं एक स्वप्न होतं, स्वप्न असं होतं माझं की तुम्हाला प्रत्येक वेळेस विधानसभेला तुमच्या घरी आलो, तुम्हाला मी विनंती केली आणि या सुजान नागरिकांना माझं आव्हान होतं, 25 वर्षाच्या नंतर आपल्याला योग येतोय आणि 25 वर्षाच्या योग येताना जर असा युवक आपल्याला आमदार म्हणून भेटतोय, तुम्ही निश्चितपणे डोळ्या झाकून मतदान करा. पाथरी विधानसभेतल्या सर्व बूथ पैकी जर पाहिलं तर सर्वात जास्त लीड देणारं सोनपेठ शहर आहे मित्रांनो. तुमच्या ताकदीवर सर्वात जास्त लीड देणारं सोनपेठ शहर आहे. आणि जेव्हा ह्या नगरपालिकेच्या पाठीशी जेव्हा एक सच्चा आमदार, स्वतःचा आपल्या हक्काचा आमदार जेव्हा आपल्या पाठीशी उभा टाकतोय, तेव्हा या सोनपेठ शहराचं चित्र बदलल्याशिवाय राहत नसतंय. म्हणून मला तुम्हाला सांगायचंय, दादा ह्या ठिकाणी साक्षीला आहेत. 12 महिन्याचा कालावधी होतो ह्या ठिकाणी नगरपालिकेला दादांना त्यांच्या माध्यमातून 30 कोटी रुपयाचा निधी देऊन त्या सोनपेठ शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आम्ही केलेलं आहे. दादा ही सीडी देतात, सीडी दाखवत असताना, व्हिडिओ क्लिप दाखवत असताना आम्हाला गर्व आहे की आपल्या नेत्याला सुद्धा वाटलं पाहिजे ह्या शहराची जडणघडण कशी आहे, हे शहर मॉडेल कसं होत आहे. ह्या शहराचं मॉडेल म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत ह्या शहराची उपमा घेतली पाहिजे. आणि पाहता पाहता हे शहर 30 कोटीच्या घरामध्ये जाऊन महाराष्ट्रातली एकमेव नगरपालिका क वर्ग स्वर्गीय वसंतरावजी नाईक सांस्कृतिक सभागृह या ठिकाणी उभारणी केली. छत्रपती संभाजी राजे या ठिकाणी क्रिकेट टर्फ या ठिकाणी उभा केलाय. त्या युवकांना प्रायव्हेट मध्ये गेलं असताना 1000 रुपये पर घंटा आहे त्या क्रिकेट टर्फला. दादाला मी त्या दिवशी सांगितलं, तुमचं आमचं आणि आपलं एक स्वप्न होतं दादा, ह्या सोनपेठ नगरीमध्ये साईबाबाचं मंदिर व्हावं. साईबाबाचं मंदिर ज्या दिवशी व्हावं त्या दिवशी हा सोनपेठ नगरीचा आमदार कुठला, तर साईबाबाच्या मंदिराचा तिथला.
साईबाबाचं मंथन करा. 2 मिनिट दादा डोळे झाका आणि मंथन करा की साईबाबाची नगरी आपली ही सुजान होणार आहे. दादांना निधी दिल्याच्या नंतर साईबाबाच्या कृपेने ह्या जास्तीत जास्त 2-4 महिन्याच्या कालावधीमध्ये ह्या ठिकाणी मंदिराची उभारणी होते आणि दादाच्या साक्षीनं ह्या सोनपेठ शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आम्ही करत असतो. महाराष्ट्राच्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या 289 नगरपालिकापैकी पहिली नगरपालिका 2200 घरकुल देणारी नगरपालिका ही. 2200 घरकुल या तमाम गोरगरिबांना त्या ठिकाणी घरकुल योजनेचा लाभ मिळाला आहे. गरीबातलं गरीब कुटुंब त्या ठिकाणी स्लॅबच्या घरामध्ये आनंदीमय जीवन जगणार आहे. या ठिकाणी दादाच्या नेतृत्वाखाली 49 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना मंजूर होते. 49 कोटी रुपयाची योजना, 2070ची लोकसंख्या, 2070ची लोकसंख्या पर डोई 135 लिटर पाणी देण्याचं काम दादाच्या नेतृत्वाखाली होणार आहे. मुदगलच्या डॅम मधून, मुदगलच्या बंधाऱ्यापासून त्या ठिकाणून या सोनपेठ नगरीला 7-7 लाख लिटरच्या 2 टाक्या, 3-3 लाख लिटरच्या 2 टाक्या या माध्यमातून या सोनपेठ शहराला 2070 पर्यंत ह्या युवकांना पाण्याचा तिळभर सुद्धा त्रास होऊ नये, शुद्ध बिसलरीयुक्त पाणी भेटलं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे. मला आता बळीनं सांगितलं दादा, ही काल बालमुकुंदजी सारडा साहेबाला बोललो मी, भाऊसाहेबला, 1972 ला ही पूरपालिका होती. 1972 ला ही भाऊ असताना, स्वर्गीय आमदार उत्तमराव विटेकर साहेब असताना ह्या ठिकाणची नगरपालिकेची पाणी पुरवठा योजना झालेली आहे. 1972 पासून ते आजपर्यंत 2013 पर्यंत ह्या सोनपेठच्या तमाम जनतेला नदीचं पाणी आणि गंगेचं पाणी आपल्याला पिण्यासाठी आहे. या ठिकाणी त्रिवेणी संगम, गोदावरीच्या गंगेतलं पाणी तुम्ही आम्ही पितो. गोदावरी गंगेच्या त्रिवेणी संगमाच्या पाण्यातून आपण आंघोळ करतोय आणि देवपूजा करतोय. काही लोक या ठिकाणी पाण्याला नाव ठेवतात. माझं आव्हान आहे तुम्हाला, येणारी नगरपालिका ही सुजाण नागरिक या ठिकाणी समोर आहे. दादा, तुम्ही जे शब्द माननीय नामदार अजितदादा पवार साहेबाला दिलाय की सगळ्यात जास्त लीड नेणारी ही नगरपालिका, ह्या जनतेच्या साक्षीने मी सांगतोय तुम्हाला, आणि तुम्हाला जास्त काही कालावधी लागणार नाहीये. ही दीपावली आज झाली आहे मित्र, ही दीपावली आज होते. येणाऱ्या दीपावलीच्या तयारीत आम्ही आहोत. येणारी दीपावली सुद्धा ह्याच तऱ्हेनं दुपटीनं दीपावली चालेल आणि ह्या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याने शहराचं चित्र बदलायचं आपल्याला. ह्या शहराचं दादाचं नेतृत्वाखाली या ठिकाणी आपल्याला नगरपालिकेचे सोनपेठ शहराचं मॉडेल कसं होईल, हे शहर कुठल्या प्रगतीने जात आहे, कुठल्या जलद गतीने विकास होतोय, हे दादाच्या नेतृत्वातून दाखवायचं आपल्याला. पण मला एक सांगायचं आहे, दादाचं एक स्वप्न आहे.
या ठिकाणी 3 नगरसेवक वाढलेले आहेत. पहिले 17 नगरसेवक आहेत, आता 3 आहेत. 21 20 आणि 1 नगराध्यक्ष, 21 नगरसेवकाचा कालावधी होतो या ठिकाणी. या ठिकाणी दादानं मला शब्द दिलाय, तुम्हाला कुठली ताकद पाहिजे ती तुमच्या पाठीशी ताकद लावू, पण ह्या ठिकाणी अपवाद वगळता एकही नगरसेवक विरोधकाचा आला नाही पाहिजे, ही दादानं माझ्यावर जबाबदारी टाकली आहे. तुम्ही देणार की नाही सर्व नगरसेवक निवडून? तुम्ही होकार देणार की नाही? तुम्ही दादाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत की नाही? दादाचं स्वप्न साकार करायचं की नाही तुम्हाला? त्या हिशोबाने दादा जास्त काही मी वेळ घेत नाही, पण मला सर्वांना विनंती आहे, कार्यक्रम हा 9-10 वाजेपर्यंत चालू द्या, पण कोणीही जेवल्याशिवाय जायचं नाहीये. स्नेह भोजन आपण करायचं, प्रत्येकानं आनंदानं गर्दा जरी झाला तरी मी तुमच्यासाठी 12 वाजेपर्यंत तुम्हाला मी जेवण देणारच आहे, पण जेवणासाठी गर्दा न करता तुम्हाला प्रत्येकाला माझी शपथ आहे की जेवल्याशिवाय कोणी जाऊ नये. एवढं बोलून माझे 2 शब्द संपितोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.